2014मध्ये न्यायालयामध्ये आम्ही गेल्यानंतर नालसानी आम्हाला आमची लैंगिक ओळख दिली की फक्त तृतीयपंथी म्हणून, पण बाकीचे अधिकार आम्हाला दिलेले नाही आहे. आणि आत्ता जर तुम्ही त्यांना नोकरी नाही दिली तर येणारे 10 वर्ष पुन्हा तुम्हाला रस्त्यावरतीच आम्ही टाळ्या वाजवताना दिसणार आहे. मला त्याच रस्त्यावरती RTO officer होऊन तुमचं लायसन्स चेक करायचं किंवा तुमच्या गाडीची POC check करायची. म्हणजे सुष्मिताचं सांगू का माझं सांगू? आणि लोकांना एक क्युरिओसिटी असते की तृतीयपंथी म्हणजे काय आहे, की हे वारले त्यांना चप्पल मारतात का? आधी मी आभार मानते संस्थेचे की कसं असतं की मोठ्या मोठ्या कंपनी ज्या असतात त्यांच्यावर एक प्रेशर असतं की तुम्ही हे करताय ते करताय, आणि त्याच्यावर त्यांची एक नैतिक जबाबदारीसुद्धा असते की आपण तळागाळातल्या लोकांना काम करत असताना कशा पद्धतीने मदत करणार आहोत. त्याला आपण CSR म्हणतो है ना. आणि एक जबाबदारी असते. जेव्हा मोठी ऑर्गनायझेशन होते तेव्हा मेंटल हेल्थ असतं, सगळ्याचा विचार करावा लागतो. आणि मग ते त्यांच्या बूस्ट करण्यासाठी अशा लोकांना बोलवतात की ज्यांच्याकडून काहीतरी समाजाला किंवा त्यांच्या एम्प्लॉयमेंटला शिकता येईल. म्हणून ती जबाबदारी त्यांनी कदाचित लक्षात ठेवून, आणि आमची संस्था जी काम करते, मी संस्थेतली खूप छोटी कार्यकर्ता आहे आमच्या संस्थेची, की जबाबदारी माझ्यावर आहे. पण ही संस्था फक्त एकटी Gauri Sawant नाही आहे. Being a leader I am always की मला सेकंड लिडरशिपसुद्धा द्यायची आहे, मला थर्ड लिडरशिपसाठी सुद्धा काम करायचं असं एखादं शिक्षक, आणि ते काम करत असताना ही उभारी आहे म्हणून हा अवॉर्ड आम्ही घेतलेला आहे.
आता शासनाने तुम्हाला बऱ्याचशा तुमच्या योजना मान्य केल्या, पण काही असं प्रलंबित योजना आहेत का की ज्या?
अरे वा, खूप छान प्रश्न विचारला. 2014मध्ये न्यायालयामध्ये आम्ही गेल्यानंतर नालसानी आम्हाला आमची लैंगिक ओळख दिली की फक्त तृतीयपंथी म्हणून, पण बाकीचे अधिकार आम्हाला दिलेले नाही आहे. ते महत्त्वाचं आहे की अधिकार देणं म्हणजे तुम्हाला नुसतं माणूस म्हणून रेकग्नाईज करून चालणार नाही. आम्हाला जॉब हवा आहे, शिक्षणामध्ये हवं आहे, आम्हाला मुलं दत्तक घेण्याचा अधिकार पाहिजे, कॉर्पोरेट्समध्ये काम करायचं असेल तर ती पॉलिसीज असली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मेंटल हेल्थवरती सुद्धा काम होणं गरजेचं आहे. तर योजना ज्या आहेत त्या तळागाळामध्ये फक्त कागदोपत्री नसल्या पाहिजे, ते खालपर्यंत झिरपल्या पाहिजे. तर शासनाला मला आत्ता पोलीस भरती रिसेंटली झाली, आमच्या 60 मुलींनी त्याच्यासाठी प्रयत्न केला, 60 पैकी 24 मुली चेंडूफेक परीक्षा पास झाल्या. आणि आत्ता जर तुम्ही त्यांना नोकरी नाही दिली तर येणारे 10 वर्ष पुन्हा तुम्हाला रस्त्यावरतीच आम्ही टाळ्या वाजवताना दिसणार आहे. मला त्याच रस्त्यावरती RTO officer होऊन तुमचं लायसन्स चेक करायचं किंवा तुमच्या गाडीची POC check करायची.
तुमचा सिनेमा आला होता, त्यांनी खूप इन्फ्लुएन्स केला, त्याबद्दल काय सांगाल थोडं?
म्हणजे सुष्मिताचं सांगू का माझं सांगू?
तुमचं सांगा.
कसं आहे माहिती आहे का, खूप ती जबाबदारी आहे. एखाद्या व्यक्तीवरती बायोपिक होतं, तो फिल्म नव्हती, बायोपिक होती. आणि लोकांना एक क्युरिओसिटी असते की तृतीयपंथी म्हणजे काय, हे न उघडणारं कोडा आहे का बाबा, हे अशा सगळ्या मिथ्स असतात लोकांना की हे वारले त्यांना चप्पल मारतात का. किंवा मी नेहमी प्रश्न विचारते, तुम्ही कुठला लहान तृतीयपंथी कधी पाहिलाय का?
आणि मग लोक सांगतात नाही. मग माझा प्रश्न असतो, का मला एखाद्या माझ्या गुरुनी जन्माला घातलंय का? म्हणजे आमच्याविषयी शाळेच्या शिक्षणामध्ये अभ्यासक्रमामध्ये कुठेच लिहिलेलं नाहीये. आपण व्याकरणामध्ये शिकतो पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी, पण आत्तापर्यंत आपण कधी नपुसकलिंगी शब्दाचा अर्थच विचारलेला नाहीये. म्हणजे जेंडर एवढं डायनॅमिक कसं असू शकतं? प्रवाह असताना कम्युनिटीमध्ये आम्ही सर्वायवर किती करायचं आणि कितपत आम्हाला बाहेर ठेवलंय. आणि मग हे सगळ्याचं करून क्षितिज पटवर्धन आणि या सगळ्यांनी, जाधव यांनी फिल्म लिहिली आहे आणि मला वाटतं OTT वरती ती चांगल्या पद्धतीने चालेल. लोकांचा तृतीयपंथीकडे बघायचा दृष्टिकोन मला वाटतं बऱ्यापैकी बदलला आहे.